अकोले तालुक्यात महसूल विभाग झोपेत, रात्रीच्या वेळी स्टोन क्रशर सर्रासपणे सुरू. अकोले तालुक्यातील महसूल विभाग झोपी गेलाय की काय असंच म्हणायची वेळ आता आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यात अवैध गौण खनिज उपसा जोरदार पद्धतीनं सुरू आहे. महसूल विभाग तालुक्यात आहे की नाही हेच कळत नाहीये. अनेक तक्रारी करूनही कारवाई मात्र काहीच होताना दिसत नाहीये. महसूल विभागाच्या नाकाखाली रात्रीच्या अंधारातही स्टोन क्रशरचा उघड उघड गोरखधंदा तालुक्यात सुरू आहे. एकीकडे सामान्य नागरिकांनी जागरूक होत तक्रारी करायचं धाडस दाखवलं, तर दुसरीकडे महसूल प्रशासनानं तक्रार करणाऱ्यांनाच लक्ष्य केलंय. अकोले तालुक्यातील गौण खनिज घोटाळा आता फक्त भ्रष्टाचाराचा प्रश्न राहिला नाही, तर तो प्रशासकीय दडपशाहीचं जिवंत उदाहरण बनलं आहे. पिंपळगाव खांड येथे तुषार शेट्यानं अधिकृत गाडी अडून पैशांची मागणी केली, तर तलाठी आप्पा कुटे यांनी धूम ठोकली. एम एच मराठीनं हा सर्व प्रकार आधीच उघड केला आहे. डोंगरगावमध्ये अनधिकृत गौण खनिज उपसाच्या माहितीवर कारवाई तर झाली नाही, उलट माहिती देणाऱ्या सुज्ञ नागरिकाला मारहाण करण्यात आली. मग असा सवाल उपस्थित होतोय की जागरूक नागरिक चुकीचे आहेत का? अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ कुमार मोरे यांच्या विरुद्ध तक्रारींचा पाढा मोजला जातोय. अपूर्ण पंचनामे, शेतकऱ्यांच्या तक्रारी आणि सर्वात महत्त्वाचं गौण खनिज उपसाकडे दुर्लक्ष. गौण खनिज प्रकरणी तहसीलदार कुचकामी ठरले आहेत असं माजी आमदार वैभवराव पिचड यांनी स्पष्ट शब्दात सांगून महसूल विभागाचा जोरदार निषेध केलाय. तसेच आकाच्या मागे लपून शेतकऱ्यांवर अन्याय करू नका असंही माजी आमदार वैभवराव पिचड यांनी म्हटलंय. एम एच मराठीनं अनेकदा विचारलेला सवाल आकाभाई, बोक्याभाई आणि खोक्याभाई कोण, तोच प्रश्न आता माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सुद्धा पुन्हा विचारलाय.
मी माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीची कुठल्याही पद्धतीची भांडणं, वारंवारी भांडणं झालेले नाही.
परंतु एखादा अधिकारी कुठेतरी कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी म्हणतंय मी तुझा आका आहे आणि त्या आकामुळं ज्या आकाच्या मागे लपायचं जे काही काम चाललेलं आहे आणि आका असल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की मी आका असल्यानंतर तुझं काही वाकडं होणार नाही, परंतु हे आकाला देखील सांगणं आहे की अनेक या ठिकाणी प्रसंग आहेत. तालुक्यातील अवैध उत्खनन असेल त्याच्यावरही कुचकमी ठरलेले आपले तहसीलदार, तालुक्यातील दारूबंदीवरती या ठिकाणी निर्णय घेण्याकरता कुचकामी ठरलेला तहसीलदार.
आमसभेत जेव्हा त्रिंबक राऊत यांनी तहसीलदारांना थेट सवाल केला, तालुक्याचे मालक तहसीलदार हे नोटिसा काढून मला त्रास देण्याचे काम करत आहेत असा आरोप करण्यात आला. यावर तुम्ही लेखी द्या, उत्तर देतो असं म्हणत तहसीलदार जनतेच्या प्रश्नांपासून पळ काढतात का असा सवाल उपस्थित होतोय. त्र्यंबक राऊत यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी चांगला वकील द्या असं उत्तर दिल्यानंतर राऊत हे आता चांगला वकील देणार का?
मला आपल्या तालुक्याचे मालक माननीय आदरणीय तहसीलदार साहेब यांनी माझ्या मुलाला कलम एकशे तीसनुसार नोटीस दिलेला आहे.
काय काय
कलम एकशे तीसनुसार नोटीस दिलेला आहे आणि त्याला जामीन देऊन हजर व्हायला सांगितलं आहे.
बर हम्म.
तर याचा मला काही बोध झाला नाही, तर कृपया त्यांनी मला याचं उत्तर द्यावं आणि माझ्या मुलात कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे आहेत हे बी त्यांनी मला सिद्ध करून द्यावं. असा कोणता गुन्हे गुन्हेगार येतो का त्याला इतकं म्हणजे ह्या नोटीस देऊन यांच्या पुढे उभं राहण्याची वेळ आली.
की याआधी ज्या ज्या कारवाया झालेल्या असतील गौण खनिजमध्ये त्यांना आपल्या चॅप्टर केसनुसार एकशे एकोणतीस कलम आहे, त्याच्यानुसार नोटीस द्यायला लावलेले आहेत.
बरं, हो, ठीक. एक एकशे एकोणतीसची नोटीस दिली, आता पुन्हा एकशे तीसची नोटीस मला दिली तुम्ही, याच्यामध्ये जामीन आणि माझ्या तुम्ही काय म्हटले साहेब याच्यामध्ये, ज्या अर्थी पोलीस ठाणे अधिकारी राजूर यांच्याकडून मला अशी माहिती प्राप्त झाली की आपण एखाद्या किरकोळ कारणावरून तंटा किंवा झगडा करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करू शकता किंवा गंभीर स्वरूपाचं काम करू शकता, असं माझ्या मुलांनी कोणतं गंभीर स्वरूपाचं काम केलंय याचं मला उत्तर मिळावं.
हो, नोटीसचा फॉर्मॅट तीसमध्ये येतो. हो, आत देतो तुम्हाला, तुम्ही लेखी द्या मला, त्या सर्व लेखी उत्तर देतो तुम्हाला, कारण की त्याच्यामध्ये गौण खनिज
देतो सर उत्तर, लेखी बी देतो. हो, माझ्या मुलांनी कोणता गंभीर स्वरूपाचं
नाही नाही यातलं
मध्ये
गौण खनिज
ऐका,
कारवाई असते, ती ती गंभीरच आहे.
साहेब, गौण खनिज गौण त्रास देण्याचा कार्यक्रम माननीय मालक, तालुक्याचे मालक माननीय तहसीलदार साहेब करतायत असं माझं माझी धारणा आहे.
ऐ- दोन नाही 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 धारणा तुम्ही एक सोपं काम करा ना. ऐका ना, ऐका ऐका, मी काय मी काय म्हणतो ते सांगतो मी तुम्हाला. जे काय वाटलं ना, कायद्याचा अभ्यास करणारा वकील पाणी यांना नोटीस पाठवून द्या ना.
चालेल, धन्यवाद साहेब.
तुमचा एक वकील द्या, नोटीस पाठवा यांना.
अकोले तहसीलच्या चाललेल्या या मनमानी कारभाराच्या विरोधात सुहास पुंडे यांच्यासह राज्यातील प्रमुख पत्रकार संघटनांनी तसंच शेळके यांनी महसूल मंत्री यांच्याकडे तक्रार केली आहे. तर माजी आमदार वैभवराव पिचड हे देखील तहसीलमध्ये झालेल्या गोंधळाबद्दल महसूल मंत्री यांना भेटणार असल्याची माहिती आहे.
पिंपळगाव खांड, डोंगरगावपासून देवठाण तसेच संपूर्ण तालुकाभर चाललेली गौण खनिज उपसा, स्टोन क्रेशर यावर महसूल विभाग का कारवाई करत नाहीये? तहसीलदारांच्या आणि महसूल विभागाच्या आशीर्वादानं हे सर्व धंदे चालू आहेत का, अशी शंका उपस्थित होते. या सर्व प्रकरणावर प्रांताधिकारी हे सुद्धा का गप्प आहेत? या झोपलेल्या प्रशासनाला जाग केव्हा येणार, हा सवाल आता नागरिक विचारत आहेत. ई टी पी पावत्या ज्या नवीन तयार केल्या जातात त्याच्या मागे पैशांची मागणी करणारा कोण आहे? महसूल विभागानं कलम एकशे एकोणतीस, कलम एकशे तीस प्रमाणे ज्या नोटिसा पाठवल्यात त्यातून आकाभाई, खोक्याभाई आणि बोकाभाई का वगळले गेलेत? मध्यंतरी गौण खनिज उपसा करणाऱ्यांना कोट्यावधी रुपयांचा नोटिसा पाठवल्या, त्यावर महसूलनं कोणती कारवाई केली? अकोले तालुक्यामध्ये सप्लायर्स करणाऱ्या गाड्यांना नंबर का नाही येत? ई टी पी दोन ब्रासच्या नावाखाली सहा सहा ब्रास वाहतूक कोण करताय? ई टी एस मोजणी पुन्हा नव्यानं करून शासनाची केलेली फसवणूक भरून काढणार का? असे एक न अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. बोलायला गेलं तर खूप मुद्दे आहेत, मात्र आज एवढ्यावरच थांबू. महसूल विभागात चाललेली ही घोटाळेबाजी MH Marathi तालुक्यातील जनतेला दाखवत राहील. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.